SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती शाहू महाराज की जय! छत्रपती शाहू महाराज की जय! उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी
50 खोके
पडले बोके, पडले बोके, पडले बोके.
50 खोके 50 खोके छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती श्री शाहू महाराजांचा.
जय.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
ज्या दिवशी माननीय छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी झाली व जाहीर झाली, त्याच दिवशी छत्रपती शाहू महाराज हे विजयी झाले होते. कारण गादीला मान हा पूर्ण महाराष्ट्राने तसेच या कोल्हापूर जिल्ह्याने दिलेला आहे आणि त्या गादीला मान देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील. आज 4 जून, खरं म्हटलं तर आज लोकशाहीचा फार मोठा विजय झाला असं मानण्यात काही हरकत नाही. कारण गेल्या महिन्याभरात जो प्रचाराचा आणि निवडणुकीचा धुरळा उडाला होता, त्या धुरळ्यात विरोधी पक्षाचा जणू पालापाचोळा झाल्यात जमा झाला आहे. आणि महाराष्ट्राचा बाप कोण हे अखंड जगाला आणि महाराष्ट्राला आता कळालं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आज महाराष्ट्रात मोठे भाऊ म्हणून असतील किंवा विरोधी पक्षाने जे आम्हीच बाप अशी एक घोषणा केलेली आहे, त्यांचा बाप कोण आहे हे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या एकमेव वाघाने संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. आज महाराष्ट्रात जवळजवळ 12 ते 14 सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आलेल्या आहेत. तसेच महाविकास आघाडीच्या जवळजवळ 30 ते 33 सीटा येणार यात काही शंका नाही. आज हा विजयोत्सव, छत्रपती शाहू महाराजांचा विजयोत्सव आम्ही चंदगड तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कोवाड येथे करत आहोत. असाच विजय पूर्ण महाराष्ट्रात विजयोत्सव चालू आहे आणि या विजयोत्सवाच्या माध्यमातून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंना एक वचन देऊ इच्छितो की येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आपल्या महाविकास आघाडीचं आणि आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं सरकार असेल यात तीळ मात्र शंका राहणार नाही. ज्या शिंदे गटानं गद्दारी करून विरोधी पक्षात जाऊन बसले आणि त्यांना एक आशा होती की त्यांच्या भरपूर प्रमाणात म्हणजे लोक त्यांना उचलून घेतील, पण लोकांनी मनात आणलं तर काय करू शकतात हे या निवडणुकीत त्यांना दाखवून दिलेलं आहे आणि त्यांना जे जणू उचलून आपटल्यात जमा केलेलं आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एक नंबरला नेते म्हणून आलेले आहेत. त्या उद्धव साहेबांना येत्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही पूर्ण बहुमतानं इथून मताधिक्य आपल्या जे उमेदवार देतील, या आता जसं शाहू महाराजांना आम्ही मताधिक्य दिलं आहे आणि जे असं विजयी केलेलं आहे पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यानं, त्याचप्रमाणे आम्ही त्यांना विजयी करू ग्वाही देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजा शिवछत्रपती यांना वंदन करून आज या कोवाड या ठिकाणी आज महाविकास आघाडीनं जे मताधिक्य मिळवलेलं आहे त्याचा विजयी महोत्सव या ठिकाणी आम्ही शिवसेना शाखेच्या वतीनं या ठिकाणी साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं हा विजयोत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने जी लोकांनी जो मताधिक्य देऊन निवडून दिलेला आहे तो हा विजयोत्सव हा त्या लोकांचा आहे, मतदारांचा आहे. मतदार बंधू भगिनींनी चांगल्या रीतीनं मतदान करून खऱ्या अर्थानं एक ऐतिहासिक इलेक्शन हे घडवलेलं आहे. संविधान वाचवण्यासाठी लोकांनी खऱ्या अर्थानं मतदान करून जे लोकांना जे निवडून दिलेलं आहे त्यांना त्यांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यकर्त्यांनी आणि शिवसैनिकापर्यंत तसेच महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी सुद्धा या विजयापर्यंत साहेबांना पोहोचवलेलं आहे. त्या सर्व घटक पक्षातील कार्यकर्त्यांना आणि जनतेला आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.